तर योगायोग बघा, फर्स्ट टाईम असं झालं आहे, फर्स्ट टाईम. कारण की भैया शेट आणि मी आम्ही दोघं पण आजारी पडलो एका दिवसातच. म्हणून दीपक शेटला म्हटलं, दीपक शेट असते तिथं मदतीला. दीपक शेट दीपक शेटला आदल्या दिवशी सांगितलं यायला लागतं मदतीला, भैयाची पण कंडिशन नाही, माझी पण कंडिशन नाही. मला तर कंटिन्यू तीन दिवस झालं, संध्याकाळचं सात आठ वाजले की ताप येतोय, अंग कापतंय बरोबर संध्याकाळचं, दिवसभर काय नाही. म्हणून आज जाणार आम्ही दवाखान्यात. अंगावर काढलंय टी शर्ट पण पाक चेहऱ्यावर बघू शकताय <laughs> झोपते का काय आता. अरे या शर्टला टाकलाय ताप, कारण की जरा चालवाय न्यायचा आहे. फेरा बुडला आता तब्येत ठीक नसल्यामुळं. त्यात उद्या पण जायचं आहे बाबऱ्या ब्रह्मा सोडायला. उद्या म्हणजे सकाळी आम्हाला तीनला निघायला पाहिजे. आज रात्री, आज सात तारीख आहे ना,
होय, चला घ्या.
आज का सात तारखेला तेव्हा मला निघणार आहे, मग आठ तारखेला उद्या निघलं पाहिजे आपल्याला. काय मला गणित कळना, फोन लावतो त्यासनी. भैया
पुन्हा वर मोठी झालो आम्ही.
ते नव इंस्टाला लय कमेंट आले त्या, ह्यो दो आदत नाहीच, जरा दाखव फॅमिलीला आदत आहे का नाही. हो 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 आत तर थांब, गॅप गॅप हे बघू शकताय. अजून किती महिने भैया?
अजून चार पाच महिन्याचं लावू.
चला घे घे निशानला, निशानला पण चालवून आणायचं आहे. निशानचं मैदान करायचं होतं आजच्या ह्याच्यावर ठरवायचं आहे. भैया मला का तुझ्या तुझ्यापेक्षा वर निघाला आता येऊ. आमचं ठीक आहे, माझी उंची कमी आहे जरा. नाच करते काय. तर इकडं निशान शेट आलेत. चालत चालत माराय बघतो बरं का येऊ दीपक, त्या बेतान सावध राहा.
त्याला गाडी
हो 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 मारायला लागला आहे का. अ इकडे नाही का भैया, इकडे चल, इकडे डांबरी नको नाके केले ते आत्ता. हा नाद करते काय, नाद करते काय, नाद कसं आहे शेट. टाप घालायला लागतोय आता साहेबांनी,
मारायला लागली.
मारायला लागलाय. ते किल्लारगावचं, हा किल्लारगावचं गाडगे साहेब म्हणलेलं माहिती आहे, गाडगे सर. गडी ताकद का आली तो माझा मार खाणार शंभर टक्के. हो माझ्या अंगावर लागला फटका असणार आहेत. बिंदा जाणं बंद केलं आता त्याच्यावर.
बसतोय मी.
एकदम गोष्ट एकदम. फेरा टाकायचा होता, त्यात काय झाले तब्येत ठीक नाही, त्यामुळे फेरा कॅन्सल. त्यात बाहेर शेड गेलेलं काल मैदानात, काल टाकायचं होतं, कालचं झालं कॅन्सल. आज कुणाची तब्येत ठीक नाही त्यामुळे आज कॅन्सल. आता म्हटलं जरा चालवून तरी आल्या एक पाच चार पाच किलोमीटर आणि परत हा ये चाललं तरी दम भरतोय. आणि पुढं आहे निश इकडे निशान चाललाय बघा. निशानला वाट माहीत असले का निघालाय पुढे. इसनील दाव नाही का भैया? इसनील दाव लाव की. चलो. हा आळूच देतो या. <laughs> हा भैया शिरा दिसणार बरं का शंभर टक्के.
होय.
ते आणि काय काय म्हणतील माहिती आहे का, तुझा फोन होऊ दे मग शेअर करा.
हॅलो, हा नाही चालू आणि गाडी चल.
ऐ बघा हो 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 खाया टार्गेट एकच खाणे का सारखे. हा ते बोलायला राहिले म्हणजे आपला मी मी एक मेसेज वाचला रे, कमेंट वाचली एक की उंची थांबवा द्यायची म्हणून रायबाची.
कसं काय थांबवाय काय?
म्हणजे कशी व्यायाम घ्या, फेर टाका, गटीव गटीव आटीव करा, म्हणजे ते गटीव रे. मग आता हे ऑलरेडी गटीव आहेच, ठीक आहे. बघा मांड्या बिंड्या बघू शकता तुम्ही. मग गटीव म्हणजे व्यायाम बियाम चालूच आहे त्याचा. म्हणजे जास्त जेवढी उंची होईल तेवढा पळा म्हणजे जमत नाही हा ना, अशी म्हणते ते. बघ्या हो का, शेवटी जी निसर्गाने दिलंय हा नाही रे, त्याचं अंगचं आहे त्याचं. तरी आम्ही आता चालू आहे की आता आता आज हाणायचंच होतं याला कोळवाला, तर आज कोणाचीच कंडिशन नाही बघा. जबरदस्ती हाणलो तर पाकच कंडिशन आमची बिघडेल, म्हणून म्हटलं राहू चालवून तरी आणि आपलं मोकळा. आणि आता शंभर टक्के सांगतो त्याला पाट्याला अवताला वगैरे हाणला की शिरा दिसणार. व्यायाम ठेवलाच पाहिजे बाई ह्याला बरं का. उद्या हाण्या उद्या. आता काय करू, असं तसं फेरं थांबली तीच ते आपलं ठरलेलं माहिती आहे का, म्हणजे तीन दिवस ह्याला आणायचा कोळवाला, हा परत एक दिवस गॅप, परत पवनी, परत चार दिवस मोकळा चालवायचा, असं चालू दे असं, परत फेर, तसं तर करे मग. हा कारण की बाबा या लागला अंगावर आता काय.
आणि नक्की केलं बघा आता कसा पाय व्यवस्थित पडतोय नाही का. शेठ एक कार्यकर्ता आहे आपलं फॅमिली मेंबर, पावती टाकतो म्हणते ती.
कुठं बोलती?
हा नऊ तारखेची बाज्या आणि रायबा पळवा.
हो.
<laughs>
बाई
नव पळेल आता सगळा खरं आता व्यायामात आहे का कशात आहे?
ते कोणाला काय माहित नाही, त्याला फेरणं अजून नाही, आपल्याला काहीच माहित नाही त्याचं.
होय तेच म्हणतं कशाला पैसे दादा घालवतो बिनकामाचं हा नाही रे.
हो.
या ठिकाणी आपल्या या ठिकाणी आपल्या जागेवर दुसरा असतं तुम्हाला असतं. चला टाका.
हो.
कारण आपलं ठरलं आहे ऑलरेडी की हे करायचं आहे, बाळूमामाला न्यायचं आहे. आता नऊ तारीख झाली. हो ते एक सांगायला राहिलं, लय जण विचारतात का हो बाळूमामाला नेणार आहे. नऊ तारीख झाली, हे मैदान झालं थारचं, थारचं नऊ फॉर्च्युनर, तर आम्ही मग बाळूमामाला नेणार आहे लगेच. रायबा बाजी आणि निशान तिघंजण. आता उद्याच्याला आता ती म्हणली सात तारखेला निघतो, काय करायचं बरं बघा फोन लावतो तेच नाही. आज निघायला लागते का आम्हाला, उद्या निघायला लागते. त्यांचं पण त्याचं पण चुलतं वारलं रे,
हा.
ते ॲक्सिडेंट वगैरे झालेला फोटो पण टाकलं त्याने. ते म्हणते ते अहो म्हटलं आहे की विश्वास एवढं काही नाही तुम्हाला पटायला नाही म्हटली. राहू म्हटली काय राहू. निशान मी वासरू अंगावर काढतोय बरं का.
होय होय.
तसं भाज्याचं कसं कळतं, भाज्या आजारी पडल्या लगेच ओळखून येतं.
हम्म.
तसं हे जो का कळतच नाही वा निशान आजारी पडले नाही पडले.
हम्म.
त्या दिवशी लागा पाच सहा किलो एकशे चार ताप आहे आणि आम्ही चार पाच किलोमीटर चालवून आणलाय त्याला छकड्याला झोपून. हे हस येतं का नाही रायबा
होय, आहे. निवांत.
खाणे काय खाणे का हा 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 बाबा शिंग एक नशिबान वर निघाली बरं झालं.
होय.
उद्या हानू भैया कोळवाला थांब वडाय चल चाल की जरा फास्ट. अरे बा चल फास्ट फास्ट.
चालू ना पुढे पुढे.
कसं आहे व्यायाम आता निशाण लागलाय स्पीड धरा. दीपक तुला का काल बघितलं ड्रायव्हिंगला जो इतरपेक्षा लय हात फास्ट चालते बरं का. भात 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 दोन्ही हात.
आता कसं पळा लागलाय दीपकला भेटतोय बहुतेक. रायबा
मधलं आमचं
अय ये आता न्या, ऐ इकडं आणि इकडे भैया, ह्यातलंच आपण नेली काय वैरण?
हो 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 सगळे तिथं लागेल पुढे तिकडे आहे उभा आहे. मी आता येत नाही.
जाऊ दे,
ते जाऊन दे.
पाया लागेल बघ. चप्पल कशाला काढलंस?
तुम्ही थांबायचं.
ह्या शेटला नाहीच नेत. चिक्क्याचं बघ, चिक्क्याचं बघ त्याच्या आईला. अरे बा, ह्याला टाप दिला गेला असता. टाप लय आवडलेला नाहीस ना का? इकडे ह्याचं थय थय चाललंय बघा निशांचं. हाय सोडे काय निशानला खालनं? टाप दिला कर दीपक, त्याला काय आवाज जाते. टाप टाप दिला कर, टाप टाप सो. ए मोकळा सोडू का मग? नको जायला त्याला काय रस्ता माहिती आहे. थांब थांब, फोन लावतोय, ऐकायचं नाही परत. जायला उसत कुठं सोडला लगा. टाप दिला कर म्हटलेला का? अरे टाप दिला कर, कुठं गेला दीपक?
बिबट्या ताप काढ, ताप ताप काढ के ताप, अरे ताप काढ के.
अरे टाप काढ टाप. अरे मग कशाला पळवतोस मग?
हा, चाल होता.
नाही मारत, काढ. ये सुनील दावाय. बरं आलो थांब. ह्याला नको न्याला.
No no.
आता टाप काढलाय बघा. भाज्या आणि काय व्हायचं. अय अरे दावा असू दे की सुनीला, दाव काढ नको, दावा असू दे. केवढा का रायबा दिसतोय भैया. थांब आलो थांब. या आईला ते पुढं ये नाही मला का पाय रुसती. माग जाईल माग जाईल, काठी काठी घेऊन असं कर दीपक. टाप दिला बांध, दिला बांध, दिला टाप. मागाशी टाप सोडून जर मला तुला आवाज येत नव्हता म्हणून तुझं टाप सोडून मग खालनं मोकळा सोड रे. हा ते काय होतंय बाजागत होईल रे परत काय डोसक्याला ताप, म्हणून तुला म्हणून टाप सोड. हा ये लगा आपण दोनतोय पाय रुसतील व्हायचं. होय पाय रुसते तिथं म्हणलं शेट दमलं कसं एवढ्याच केवढं पाय जाते त्यात.
एवढी अशी
हा चल आता सोड्या खाली बाहेर म्हणा तर
फिरणं झाला कसा झाला आपण वडा हे
या तिकडे कुठं माग निघालायस तू इकडे दीपक. ए बाबा हा हा माग कराय बा रस्त्याला लागल बघ. दीपक पळ दीपक पळ. आय गे उसा झालं उसा झाला. खाऊ दे खाऊ दे वैरण खाऊ दे. वैरण लय नेट साहेबांचं वास पायात जात नाही रे. असं दे व्यायाम तर झाला शेटचा. भैया भैया अजून एक मारे का राऊंड बा झालं. असं उद्या आणि ह्याला कळवाला पाट्याला पाट नाही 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 सगळ्यात भारी मग ते पाट्याला व्यायाम. मग ह्यो कुठं निघाला बघ, कवळूनच असतो या. हा गे हो शिरा शिरा दिसायला आले साहेबांच्या नात करते काय. चला शेठ झाला व्यायाम. अंगावर एकटीस
हे
थांब त्याला जाऊ दे.
हो हो थांबा चप्पल बरोबर.
चल चल शेट. फोन कोणाचा आलाय? छे, तू नाव का? आई गे, याच्या मागेने मी निघाले चिखलात. ते नऊ दीपक कधी पण सोडताना खाली ताप ताप तेवढा सोडत जा. काय परत आणि डोक्याला काय तर ताप होईल रे. होय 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 रायबा होय. कसा फिरलाय नका आता बोल. आता बघ कसा आता मग ना असा घरला जायचं ओढ म्हटली की सुट्टी ना. भैया घरला जायचं स्पीड बघ की घरला निघालो आहे का? शेट ओ शेट, जर माराय शिकला तर लय वाईट माराय भैया. माझा नाही भैयाचा माराय वाईट. बापरे असला फोडलेला भैयानं. माझा अजून दुखतंय ते शिंग मारलेलं भैयाच्या उराव मी. <laughs> भैया तुला काय वाटलं तेव्हा?
समाजलं माझं एकदम मला बेस आवडतो एकदम.
तुला वाटलं पण नव्हतं ना मारलंय मला. अजून दुखतंय माहिती का अजून त्याचीच कणकणी आल्या कोणास आहे का.
नाही वातावरण
नशीब बाबा शिंपी साईडची होती. विचार निघाले बापरे शेठ ब्रह्मा शेठ. आणि हो बारक्या वासराचं नाव आता काय असणार आहे? ब्रह्मा. ब्रह्मा हा मग म्हणून नाव ठेवलं नव्हतं मी अजून आठवण हो. आणि लक्ष्मीला जर खोंड झालं तर बाप रे, रायबा जायला जर खोंड झालं तर ते काय ठरवलेलं नाही अजून. नाही रायबा हा ते सेम नाव होती रे, छोटा रायबा हा नाही.
चव लागणार का खाली असल्या मैत्री करतात.
धनु धुवून झाले मस्तपैकी. आणि ही बघू शकता आपण छकडावर गेला कसा जुगाड गेलाय. ही शॉकअप्सरची पाईप आहे, त्याला बेरिंग जोडले इकडं इकडं पाईप फिरत्या. त्याच्या दांड्या ठेवल्या की छकडा अंतराळ येतो बरोबर ह्या पत्र्यावर, म्हणजे कापड वगैरे फाटायचं काही टेन्शन नाही. कसं आहे अजून पुढं नाव टाकायची आहेत. आता नाव टाकली तर किरकोळ काम राहिलं, त्या पत्र्यावर टाकले. व्यवस्थित आता पूर्ण कशी दिसतात. चला तर आज आणि व्हिडिओ थोडासा लेट येईल, कारण की आपल्या खालतीकडच्या रानात म्हणजे कॉलेजजवळ तोड आल्या, ट्रॅक्टर आलं म्हणजे मिशन आले मिशन. आता तिकडे गेलं पाहिजे आम्हाला. अजून इथलं आवरलेलं नाही बघा, अजून लाईट पण लावलेली नाही. आणि शेड बघा. चला घेतो आवरून. ए सर माझ्या पुढं सर. हे शेड बघा. सर बाबा मार आहे, लाईटा लावतो तेवढ्या भरा भरा. बापरे ब्रह्मा मला का नानानं कुट्टा केला आईच्या गावात. कुट्टा करायचा नव्हता. बघू शकता नानानं कुट्टा करून ठेवला. हा तरी म्हटलंय उजेड कसा कमी पडला. इकडचा बोल बंद आहे. तर वाजलेत किती, पावणे सात. तर व्हिडिओ चार पाच दिवस झाले ह्या कारणामुळं लेट येत आहेत. आता दारी करा निघालोय मी, भैया शेटून मी आहे. चार सऱ्या असेल दारी करायची आहेत विथ खाली जाय म्हणजे खाली तिकडच्या रानात जायचं आहे, तिथे तोड आली आहे. मिशन चालू आहे मिशन, त्यामुळे ती काय एक दोन दिवसात वर लागते, काही विषयच नाही. चला तर दारी घेतो करून. थोडं पलीकडे पडलेलं नाही ना
पलीकडे नाही, तिकडेच जा जरा बाहेर लागलं की. पाठी बिटी आहे काय?
पाठीनं आणली आणली पाहिजे पाठीन.
हाताने एवढं कवा टाक.
आता नाही जुळत. मागल्या वर्षी चांगली फाटली आमची, वाज नव्हत्या कांड्या पाडल्या का झाली तिने. चला बाय दीपक शेठ
आणता का पाठी?
बघतो की पाठीने आणलं पाहिजे खोर येत येत. तर आम्ही आलेलो आहे खालतीकडच्या रानात आपल्या फॅमिलीबरोबर. म्हटलं शेअर करावं की काय काय जण म्हणजे लांबची बघतील व्हिडिओ आपले. हे इकडे झालं की अरे इकडं आहे मिशन, इकडं काय कोण?
काय म्हणते बघ.
हा हा चला मिशन दाखवावी म्हणलं. चला
अरे चालतं तिथे
पाऊस येतोय काय ते पक्षीट आयला.
आहे दादा, तिकडे आधार आहे का बघा कुठं
<laughs> नाही अरे आधार राहत तिकडे तोड आले राहू उसाला जागेवर यंत्रणा थांबतील सगळ्या.
यंत्रण परत रात इकडे काय लागली यंत्रणा ते पावसात
चला तर बघूया कसा ऊस.
मला उद्या जावं लागतं दवाखान्यात.
हे काय झालंय आपल्याला व्हिडिओ करायचा आहे. करान पडली का?
मिश्रा या दोन दोन सर नाही एकच सर नेती
होय एक एक सरी अजून इकडे राहिले.
आपल्याला वाटतं हे असं कोण आला कुठं इथं दादा इकडे ना एक इथं इकडे आहे ना तिकडं आहे की अजून चार पाच जास्त.
हा होय ते ऊस अजून आहे चार पाच सारे त्या डांबापर्यंत.
म्हणजे आठ दहा बारा एकर हो एक सात आठ दहा बरं का कुंभाराज इथनं
येतं डांबाचे पाक बाया खाली नेलंय का नाही? आपल्या जवळ का वाटतं या का आलाय या लागला इकडे खाली निघालाय का इकडे या लागलाय?
ट्रॅक्टर नाही नाही आता खाली येऊन आलाय का ते ट्रॅक्टर आता गेलेला इकडे आलं तिथे
मशीन मिशीन इकडं नाही यायला लागलेलं बाळा.
आणि ती मागं पडते म्हणजे पुढे यायला लागली आणखी दादा मिशी
चला अये हा त्या ताडक्यात गावलं का नाही? अरे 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 हा इकडं वाटाय. मी म्हटलं इकडं कुठे गेला ट्रॅक्टर?
काय आता बघ आता ब्रेकवर खेळा असेल दादा बघ बघ आता नाही ब्रेकवर हो ब्रेकवर ब्रेकवर काय
अला का कसलं रे? अला का ए भावड्या, ए भावड्या
किराय मागं दादा
अरे हो की हिराय मागे. अला का यो का खवाळलाय?
काय म्हणजे ही पैसे होत नाही
पलटी होत नाही.
नाही नाही पैसे होत नाही लोक काय करते
गेला गेला गेला
मागे येणार मागे येणार आहे दादा.
मागे येणार आहे. नाही नाही गेअर बदलला रे त्यानं. आणि इकडे मिशन चालू आहे, मिशन चालू आहे बघा काही. त्यात असा ऊस पडतोय.
पोत भरून नेलं कुठला तर जनावर.
हा नाही
होय ती माग वाढ वाढ आता जाते ती
हा कोडवाय कसं आहे? नाही नाही
काय खऱ्या खऱ्या फुली करा मागं पडले नसता
बघ बाहेर काय. हा
आपल्याला नाही रे.
संपवणार आहे ते आपण टाकायचं. चला ए, मला दवाखान्यात गेलो पाहिजे बाबा. बघू शकता हे मी आणि <coughs> भैया शिर्डीत आलेलो दवाखान्यात. मस्तपैकी इंजेक्शन दोघांनी दोन घेतलेत आणि मेडिक मेडिकलमध्ये औषध घेतले. होय, इंजेक्शन केले की तर गोळ्या असणार शंभर टक्के, त्यात काय विषय.
गोळ्या किती? इंजेक्शन देत तर मागून घ्या इंजेक्शन.
इंजेक्शन नव्ह रे दीपक, इंजेक्शन
इंजेक्शन इंजेक्शन
इंजेक्शन असू दे असू दे.
इंजेक्शन. दादा बोला येत नाही, बोबडी भाषा जरा अवघड भाषा नाही बोलाय मला.
का अ- असा विषय आहे? पहिल्या पहिल्यापासून नाही.
अवघड नाही, अवघड शब्द नाही बोलाय पहिल्यापासून. भाव तर हात केला तुम्ही शब्द बोलला.